श्री स्वामी समर्थ. हिंदू धर्मात पितृपक्षाचा काळ अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या काळात काही गोष्टी करण्यास मनाई आहे तर काही गोष्टी करणे अत्यंत शुभ मानले जाते. तर चला तर जाणून घेऊया आपण कुठ त्या कुठल्या गोष्टी आहेत. पण तुम्ही चॅनलवरती जर नवीन असाल आणि चॅनलला अद्यापही स सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनचं बटनही दाबा. यामुळे काय होईल, माझे जे कुठले नवनवीन व्हिडिओ, माहितीपूर्ण व्हिडिओ येतील चॅनलवरती ते तुम्ही मिस करणार नाही आणि त्याची सर्वप्रथम नोटिफिकेशन तुम्हाला येईल. तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला त्या गोष्टी कळून येतील. तर चला वेळ घा न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर हिंदू धर्मात पितृपक्षाचा काळ अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या काळात काही गोष्टी करण्यास मनाई आहे तर काही गोष्टी करणे अत्यंत शुभ मानले जाते. देशातील रूढी परंपरांमध्ये महत्त्वाचं स्थान असलेला पितृपक्ष किंवा पितृपंधरवडा सतरा सप्टेंबरपासून सुरू होत असून दोन ऑक्टोबरला संपणार आहे. पितृपक्ष पंधरा दिवस साजरा केला जातो. या काळात लोक आपल्या पूर्वजांची आठवण काढतात, पूजा करतात व त्यांचं ऋण व्यक्त करतात. पितृपक्षाला श्राद्ध पक्ष असेही म्हणतात. श्राद्ध पक्ष पक्षात पितृपूजा, पितृत्व पितृतर्पण आणि पिंडदान हे सर्वांना पुण्याई सर्वात पुण्यदायी मानले जाते. जे व्यक्ती श्रद्धाकर्म करतात त्यांना पितृदोषापासून मुक्ती मिळते आणि त्यांच्या पूर्वजांना जन्म मृत्यूच्या चक्रातून मुक्ती मिळते आणि मोक्ष प्राप्त होतो अशी सा समाज मान्यता आहे. हिंदू धर्मात पितृपक्षाचा काळ अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या काळात काही कामे करणं अशुभ मानलं जातं तर काही कामे करणं शुभ मानलं जातं. तर चला जाणून घेऊया त्या कुठ पितृपक्षात काय करावं आणि काय करू नये. पितृपक्षात ब्राह्मणाला अन्न, वस्त्र इत्यादींचं दान करून श्राद्ध करणे शुभ मानलं जातं. तसेच श्राद्ध पक्षातील गायी, कावळे, कुत्रे आणि मुंग्यांना अन्न देणं अत्यंत लाभदायक मानलं जातं. या काळात ब्रह्मचर्य पाळावं असं सांगितलं जातं. ज्या लोकांना कुंडलीत पितृदोष आहे त्यांनी या काळात गया, उज्जैन आणि इतर धार्मिक स्थळावर पिंडदान करावं असं म्हणतात. तर पितृपक्षात कांदा, लसूण अशा तामा तामसिक पदार्थांचं सेवन करू नये. या काळात लग्न, साखरपुडा यासारखे शुभकार्य करण्यास मनाई आहे. पितृपक्षात नवीन कपडे, शूज किंवा ज्या कुठल्या नवीन वस्तू आहेत त्या वापरणं टाळावं. या काळात केस कापणं, नखं कापणं, दाढी करणं टाळावं असं सांगितलं जातं. या काळात सोने किंवा चांदीच्या इत्यादी खरेदी करणं अशुभ मानलं जातं. पितृपक्ष किंवा श्राद्ध पक्षाच्या काळात नवीन घरात प्रवेश करणं अशुभ मानलं जातं. पितृपक्ष हा काळ पूर्वजांसाठी मानण्यात आला आहे. या काळात पूर्वजांना श्रद्धांजली दिली जाते. श्राद्ध किंवा तर्पण म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या काळाला मृत्यू संस्कारामुळे पितृपक्ष अशुभ मानण्यात आला आहे. यंदा पितृपक्षाचा पंधरवडा कधीपासून सुरू होतोय, तर्पण करण्याची योग्य तिथी जाणून घेऊया. तर हिंदू पंचांगानुसार अनंत चतुर्दशी संपल्यानंतर पितृपक्षाला सुरुवात होते. परंतु यंदा या दिवशी श्राद्धाची तिथी नसेल. भाद्रपद पौर्णिमेपासून पितृपक्ष सुरू होतो. अठरा सप्टेंबरपासून पितृपक्षाला सुरुवात होणार आहे. या काळात पिंडदान, ब्राह्मण भोजन, तर्पण, दानधर्म या विधींनी सुरुवात होईल. पितृपक्षाचा पंधरवडा हा अठरा सप्टेंबरपासून ते दोन ऑक्टोबरपर्यंत असणार आहे. शास्त्रानुसार श्राद्ध करण्याची योग्य वेळ ही पितृपक्ष सर्व देवी देवतांची पूजा केली जाते, तसेच पितरांची पूजाही केली जाते. पितरांची पूजा करण्याची योग्य वेळ ही सकाळी अकरा वाजून तीस मिनिटापासून ते दुपारी बारा वाजून तीस मिनिटापर्यंत उत्तम काळ मानण्यात आला आहे. हिंदू पंचांगात अभिजित मुहूर्त पाहून श्राद्ध केले जाते. या काळात मनोभावे पितरांचे तर्पण करायला हवे. तसेच ब्राह्मणाला अन्नदान करून दक दक्षिणा द्यावी. ज्याप्रमाणे सुखदुःखाचा पेरा सुरू असतो, त्याचप्रमाणे सणवार, उत्सव यामुळे निसर्गात, समाजात मानवता चैतन्याची लाट पुन्हा पुन्हा उसळत राहावी यासाठी धर्मशास्त्राने केलेली ही सुंदर आखणी आहे. श्राद्ध काळात झालं की मनावर असलेलं मळ दूर होऊन नवरात्रीची घटस्थापना होते, गरबा रंगतो, दसरा साजरा होतो आणि दिवाळीची तयारी सुरू होते. अशा या आनंदात आपल्याला पितरांचे स्मरण राहावे यासाठी हा पितृपक्षाचा काळ आहे, तोही आपण सेवाभावी वृत्तीने पार पाडला पाहिजे. तर तुम्हाला आजची ही पितृपक्षाविषयीची माहिती कशी वाटली? आवडली असेल तर चॅनलला लगेचच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रपरिवारामध्ये जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटनही दाबा. सगळं सर्वांना श्री स्वामी समर्थ.